बीड येथील वडवणी न्यायालयामध्ये आत्महत्या केलेले सरकारी वकील विनायक चंदेल यांच्या मृत्यूने वडवणीसह परभणीमध्ये देखील खळबळ उडाली आहे. विनायक चंदेल हे परभणी तालुक्यातील हिंजेवाडी या गावचे रहिवासी आहेत. त्यांनी वडवणी येथे न्यायालयातच स्वतःला फाशी लावून घेतल्याने त्यांच्या परिवारावर काळाने घात घातला आहे. यामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. तर चंदेल परिवाराने सीबीआय चौकशी करून मैताने लिहिलेल्या चिठ्ठीवरून चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
माझं नाव विश्वजित विनायक चंदेल, मयत व्यक्तीचा मुलगा. माझी एवढीच मागणी शासनाकडे की जी माझ्या वडिलांच्या खिशामध्ये सुसाईड नोट जी सापडली, त्या सुसाईड नोटनुसार योग्य ती कारवाई, उच्च पातळीवरली कारवाई, SIT, CBI अशा प्रकारची उच्च पातळीची कारवाई करून मला व माझ्या कुटुंबाला, माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्यावा. कारण ही गोष्ट साधी नाही की आपण ज्या ठिकाणी न्याय मागायला जातो त्याच ठिकाणी घडलेली ही घटना आहे. खुद्द न्यायालयामध्येच घडलेली घटना आहे ही. त्यासाठी सरकारकडे एकच मागणी आहे की मला, माझ्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.